महायुतीच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. लोकसभा निवडणूक प्रचारासाठी महायुतीच्या वतीने नगर येथील कोहिनूर मंगल कार्यालय येथे राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी मंत्री शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यालयामुळे कार्यकर्त्यांमध्ये अधिक उत्साह निर्माण झाला असून मोठ्या जोमाने कार्यकर्ते कामाला लागल्याने डॉक्टर सुजय विखे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी पालकमंत्री विखे पाटील यांनी सकारात्मक भूमिकेतून लोकांच्या पुढे जा असे आवाहन कार्यकर्त्यांना केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली कामे आणि त्याचा देशाच्या विकासात पडलेली भर आणि माहिती लोकांना द्या. त्याचबरोबर महायुती सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यात झालेली विकास कामे, विविध योजना आणि जनतेचे सुटलेले प्रश्न लोकांना दाखवा. विरोधात कोण याचा विचार न करता केवळ पंतप्रधान मोदी यांना पुन्हा देशाचे पंतप्रधान करायचे आहे याचा विचार करून कामाला लागा, असा संदेश यांनी यावेळी दिला. यावेळी आमदार मोनिकाताई राजळे, माजी आमदार चंद्रशेखर कदम, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सदाशिव लोखंडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष राजेंद्र नागवडे, भाजप जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग उपस्थित होते. रिपाई, शिवसेना आणि इतर घटक पक्षातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. मान्यवरांनी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील आलेल्या सर्व घटक पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांना मार्गदर्शन केले. तसेच निवडणूक प्रचारासाठी लागणारी सर्व मदत ही या कार्यालयातून केली जाईल असे सांगण्यात आले.
सकाळी अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी पक्षाचा मेळावा झाला आणि आता तिन्ही पक्षाचे मेळावे आता जिल्ह्याचे पूर्ण झाले. शिवसेनेचा मेळावा झाला आहे, भारतीय जनता पक्षाचा मेळावा झाला आणि राष्ट्रवादी संपन्न झाला. या निमित्तानं आज महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झालं आणि त्यामुळे निवडणुकीच्या प्रक्रियेला अजून अर्ज भरण्यासाठी मुदत आहे, परंतु कालावधी लक्षात घेता आणि मतदारसंघाची व्याप्ती लक्षात घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचाराचा मुख्य जो गाभा आहे तो म्हणजे आमचे विश्वनेते आदरणीय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या करता ज्या ज्या योजना करण्यात आल्या त्या सगळ्या योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत जाणं, त्या योजनेचं महत्व काय होतं आणि त्याची फलनिष्पत्ती काय आहे ही त्या त्या तालुक्यातील मतदारांना जाऊन सांगणं आणि भारत सरकारच्या योजनेबरोबर आमच्या महायुती सरकार राज्यामध्ये जे काम करतं, माननीय एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मुख्यमंत्री अजितदादा असतील, आपल्याही मंत्रिमंडळानं बरेच धोरणात्मक निर्णय केले, त्याचा एक सकारात्मक परिणाम आज राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यात होतो. आणि विकासात्मक कामावरच आमचा अजेंडा आहे. विकास कामं केलेली लोकांना सांगणं आणि त्याची व्याप्ती प्रचंड आहे आणि त्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही आता जनतेसमोर चाललेलो आहोत. आणि माझी अपेक्षा आहे की या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपल्या सर्व पत्रकार माध्यमांचा सक्रिय सहभाग आणि सहकार्य मिळेल अशी अपेक्षा करतो, अशी विनंती करतो. आपण आल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.